पर्यावरण संवर्धनासाठी ADHYAYAN SAMACHAR गेल्या 4 वर्षापासून सीताफळ तुम्ही खा बिया आम्हाला द्या हा उपक्रम राबवित आहे. या उपक्रमाच्या चौथ्या वर्षी 22 मार्च रोजी स्थानीय सामाजिक वनीकरण अचलपूर येथील कार्यालयात निसर्गमित्र पुरस्काराचे वितरण करण्यात आले. या पुरस्कार वितरण कार्यक्रमाला सामाजिक वनी परिक्षेत्र अधिकारी शीतल धांडे, अशोक बोंडे, कैलास पेंढारकर व ज्येष्ठ कवी विजय सोसे प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी पुरस्कार प्राप्त निसर्ग मित्रांचा सन्मान करण्यात आला. सीताफळ तुम्ही खा बिया आम्हाला द्या या उपक्रमाअंतर्गत ADHYAYAN SAMACHARच्या कार्यालयात जमा होणाऱ्या सीताफळाच्या बिया ह्या सामाजिक वनीकरण कार्यालयाला दिल्या जातात. त्यातून या रोपे तयार करत विविध शेतकरी व शेताच्या बांधावर आणि रस्त्याच्या कडेला हे रोपे लावल्या जातात. त्यासोबतच या सीताफळ बियांपासून बनलेले सीड बॉल हे सुद्धा डोंगराळ भागावर फेकल्या जातात. अशाप्रमाणे वृक्ष संवर्धन आणि करण्याकरिता ही चळवळ ADHYAYAN SAMACHARच्या वतीने राबवण्यात येत आहे. या निसर्गमित्र पुरस्कार म्हणून रणजित लहाने खांबोरा, मुरलीधर ठाकरे परतवाडा, सानिका विजय लहाने खांबोरा, गजानन थुटारे परतवाडा, मनीषा धनंजय नाकील परतवाडा, आयजा सानू खान अचलपूर व गणेश सुडे परतवाडा या निसर्ग मित्रांचा सन्मान यावेळी मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आला.
सर्व उपस्थित या मंचावर उपस्थित असलेले मान्यवर, खरं तर आज आपण एक विशिष्ट कार्यक्रमासाठी इथे उपस्थित झालेलो आहोत. आज जागतिक जलदिन आहे, काल जागतिक वनदिन संपन्न झाला. अशा या जागतिक वन आणि जल हेच खरं आपल्या समृद्धीचं घोतक आहे. आपण पाण्याशिवाय राहू शकतो काय? नाही. आणि वनाशिवाय आपण जगू शकतो काय? नाही. त्या दोन्ही गोष्टी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि याही दोन्ही दिनाच्या औचित्यावर आपण आज हा निसर्ग मित्र पुरस्काराचं वितरण आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर एक झाड लावणे, त्याला जगवणे आणि त्या जगवल्यानंतर त्या झाडाचा होणारा लाभ मानवीय दृष्टिकोनासाठी किती महत्त्वाचा आहे हे अत्यंत आपण वेळोवेळी पाहतो. आता उन्हाळा सुरू झाला, उन्हाळा सुरू झाला की बोंबा सुरू होतात की झाडं लावायला पाहिजे. उन्हाळ्यातच आठवण येते, पावसाळ्यात आठवण येत नाही. आणि विशेष करून उन्हाळ्यात झाडाची यासाठी आठवण येते की आपली गाडी सावलीत कशी लावता येईल. सावलीसाठी आपण झाडाला शोधतो. म्हणूनच ADHYAYAN SAMACHAR एक सामाजिक भान आणि निसर्गाप्रती आपलं काही देणं लागतं या भावनेतून गेल्या 4 वर्षापासून सीताफळ तुम्ही खा आणि बिया आम्हाला द्या हा उपक्रम आम्ही राबवतो. आपण सहज बाजारातून सीताफळ आणतो, ते खातो, बिया फेकून देतो, म्हणजे काम झालं.
ती बिया गेल्या म्हणजे असं एक आपल्याला काम आहे, ते फेकून देतो, परंतु ती सीताफळ खाल्ल्यानंतर जमा होणारं बी हे एक झाड निर्माण करतं. ही संकल्पना जनसामान्यात रुजवावी या हेतूने आम्ही हा उपक्रम राबवत आहोत आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मॅडम मिळतो. आणि मग हे जमा झालेल्या सीताफळाच्या बिया आम्ही सामाजिक वनीकरण विभागाच्या सपूर्द करतो, याच्यासाठी की ते त्याचे रोपं तयार करतात. कदाचित ते रोप तयार करण्यासाठी सहजासहजी मार्केटमधून तुम्हाला सीताफळाच्या बिया विकत मिळत नाही, त्या संकलित कराव्या लागतात, त्या जमवाव्या लागतात. एखादी वस्तू मिळून जाईल बाजारातून, परंतु या बिया सहजासहजी मिळत नाही. म्हणून ही त्या तुमच्यासारख्या निसर्ग मित्रांचा सहभाग हा महत्त्वाचा असतो. त्या अनुषंगानं आम्ही मग हा उपक्रम गेल्या 4-5 वर्षापासून सतत राबवत आहोत आणि हा उत्साह इतरांनी तुमची प्रेरणा घ्यावी हा उद्देशाने आम्ही मग हा निसर्ग मित्र पुरस्कार वितरित करत असतो. आज तोच वितरित करण्याचं काम आम्ही या ठिकाणी सुरू केलं आहे.
ते वार्ताहराचं काम वार्ता पसरवणं हे असतं, पण त्याचबरोबर जितूभाऊंचं एक वैशिष्ट्य असं आहे की समाजकार्याला त्यांनी वाहून घेतलेलं आहे. त्यांनी स्वतः व्हायला त्यांचा अध्याय समाचारला त्यांनी त्याचबरोबर वाहून घेतलेलं आहे. सामाजिक काहीतरी कार्य केलं पाहिजे, असे अनेक कार्य ते अजून म्हणून करत असतात. गणपतीच्या उत्सवामध्ये बक्षिसं वाटण्याचा कार्यक्रम असो, चांगलं उत्कृष्ट डेकोरेशन केलेलं असतो, किंवा आमच्या नाटकामध्ये शिबिरार्थ्यांनी भाग घेतल्यानंतर त्याला बक्षीस देण्याचं काम असो, चांगले शिबिरार्थींनी ड्रॉइंग एक्झाम आम्ही घेतले, त्याच्यामध्ये भाग त्यांना उत्तेजन देण्याचं काम त्यांना, तर हे असे अनेक कार्यक्रम ते घेत असतात. आणि त्याच्यामुळं त्या सामाजिक बांधिलकीला ठेवून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी सुंदररित्या पार पडलेला आहे. मला सर्वात पहिले तुम्ही ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांनी या ठिकाणी येऊन जे भाषण दिलं किंवा जे आपले प्रतिउत्तर दिले, त्या प्रतिउत्तराचा मला आनंद झाला. पुरस्कार मिळाल्यानंतर सहसा कोणी
आपण झाड शोधतो कुठं आहे म्हणून, तेवढं झाडं वाढले नाही. ही सामाजिक बांधिलकी अध्ययन समाचारनं जागृती करून आणि सामाजिक वनीकरण त्याला एक साथ देऊन हे जे एक सामाजिक जागृती आहे, जी जागृती करत आहे, त्याचे आपण पाईक आहोत. आणि प्रत्येकानं मनात ठरलं पाहिजे की मी एक झाड लावलं पाहिजे. कुठंही लावा, आपल्या घरासमोर लावा, शेतात लावा, रिकामी जागा असेल तिथं लावा. तुम्ही माझ्या घरी लावला झाडं लावलं.
फळ तुम्ही खा आणि बिया आम्हाला द्या. तर हे खरंच खूप मार्मिक वाक्यही आहे आणि याच्यातून जे पुढे गोष्टी होणार आहेत, म्हणजे ज्या बियांपासून जी रोपनिर्मिती होणार आहे त्या रोपांमुळे आपली पुढची पिढी आहे ते नक्कीच त्यापासून मिळणारे सीताफळ खातील. आणि हे ज्या बिया आम्हाला सरांनी दिलेल्या आहेत, ज्या तुम्ही सर्वांनी जमा केलेल्या आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला पुरस्कृत केलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे हार्दिक अभिनंदन. या बियांचे आम्ही पावसाळ्यामध्ये म्हणजे उगवण जे असते ते बियांचे आम्ही रोपा तयार करतो आणि त्या रोपांपासून ते रोपं मोठे करून मग आम्ही ते रोड साईडला किंवा अजून कुठे जिथे रिकाम्या जागा असतात तिथे ते त्यांची लागवड करतो. आमचे नर्सरी तयार झालेले रोपं हे आमच्या तर विभागाच्या कामात येतातच, परंतु त्याच्यानंतर वन विभाग, वन्यजीव विभाग आहे, वन विभाग आहे, आमचं सामाजिक वनीकरण आहे, या सगळीकडे आमच्या नर्सरीतून रोपं जातात. तसंच ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, इकडे सगळीकडे आमच्या नर्सरीमधून रोपं जातात. आता सरांचं असं म्हणणं होतं की आम्ही सीताफळाच्या बिया देतो आहे मॅडम, तुम्ही आम्हाला सीडबॉल.
ADHYAYAN SAMACHAR live, Paratwada.